हं, हे गेट मस्त नवीन आहे. चला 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 चला. ते पाईप कसले आहेत?
ನದಿಗೆ ಬಾಯಿ ಅಂತಾರಲ್ಲ, ನಾವು ನೀರೆಲ್ಲ ಸೇದ್ಕೊಂಡು ಹೋದ್ವಿ ನಾವು.
हं? माझे पप्पा लहानपणी आधी इथं जायचे पाणी भरायला. छान केलं मित्रांनो एकदम नारळाची झाडं वगैरे. बघा हे देवाचं रथ असतंय. शाळा पण आहे मुलांची इथं आजूबाजूला. मस्त गार्डन वगैरे केले. राम राम मित्रांनो, मी आहे तुमचा भाग्येश. तुम्ही आला त्याच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मी व्हिडिओ करू सुरुवात. मित्रांनो तुम्ही बघितलं असाल मी माझ्या गावाला आलो कर्नाटकमध्ये. तर आमच्या ते ग्रामदैवताचा उत्सव काय असं आता ते जत्रा आहे. तर उद्या काय ते जत्रेचं मला जास्त काढता मंदिर दाखवता येणार नाही. तर मी आता मी चाललो मंदिरात काही देवाला द्यायला. तर मग तुम्हाला मी मंदिर दाखवीन, देवाचं काय दाखवते प्रयत्न करीन. चला तर मग जाऊया. इथून आता चाललो आम्ही, निम्म्या रस्त्यात आलो. यांगा कसं जायचं? अहो पप्पा आहेत आमचे. असं एकदम शांत आहे मित्रांनो आमचं गावाचं इथं.
इकडून आलतो ना, आता मी इकडून जाणार आहे. इथून कसं असणार आपण बघू. हम्म, हे गेट मस्त युनिक आहे. चला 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 चला. ते विहीर पण आहे बघा. बाई आ दिले.
ಹ್ಞೂ.
ते विहीर पण आहे मित्रांनो. ನೀರು ಎಲ್ಲಿಂದ ಬರ್ತಾ? ते पाईप कसलेत?
ಗದ್ದಿಗೆ ಬಾವಿ ಅಂತ ಹೇಳಿದ ನಾವು ನೀರೆಲ್ಲ ಸೇರ್ಕೊಂಡು ಹೋಗಿವಿ ನಾವು.
ಈಗ ಶೀತ ಮಾಡ್ತಾರ.
ಹ್ಞೂ.
म्हणजे पप्पा लहानपणी आधी इथं जायचे पाणी भरायला आमच्या गावात असताना. भागाला गद्दगी म्हणतात, देवाचं स्थान. बघा लोक पण आलेले आहेत. ते छान आहे बघा गार्डन बिर्डन मस्त छान केले मित्रांनो, एकदम नारळाची झाडं वगैरे. बघा हे देवाचं रथ असते, त्याला उद्या सजवणार, उद्या आज संध्याकाळी सजवणार, उद्या हे होणार.
बघा असं घर आहे, किती छान केलंय, सगळं नंबर केले. बघा शाळा पण आहे मुलांची गावामध्ये. मस्त गार्डन वगैरे केले.